नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, EPFO मध्ये होणार 5 मोठे बदल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना देशातील सर्वात मोठ्या सामाजिक सुरक्षा संस्थांपैकी एक आहे. सध्या 8 कोटींपेक्षा जास्त कामगार व कर्मचारी EPFOशी जोडलेले आहे. आता या सर्व सदस्यांसाठी महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. EPFO लवकरच EPFO 3.0 नावाचे नवे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणार असून यातून सदस्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. या प्रकल्पासाठी इन्फोसिस, विप्रो आणि टाटा कॉन्सल्टन्सी सर्व्हिसेस यासारख्या IT क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. जून 2025 पर्यंत हा प्लॅटफॉर्म सुरू करण्याचा प्लॅन होता, मात्र काही तांत्रिक कारणास्तव थोडा उशीर झाला असून आता 2025च्या उत्तरार्धात हा प्लॅटफॉर्म सुरू होईल अशी अपेक्षा आहे. नवीन प्लॅटफॉर्ममुळे होणारे 5 मोठे बदल. ATM मधून थेट पैसे काढण्याची सुविधा. आजवर PFची रक्कम काढण्यासाठी ऑनलाईन क्लेम करावे लागत असे आणि त्यावर प्रक्रिया होण्यासाठी काही दिवस लागायचे. पण आता नव्या सुविधेमुळे सदस्यांना थेट ATM मशीनमधूनच त्यांच्या खात्यातील PFची रक्कम मिळणार आहे. यासाठी केवळ युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय करणे आणि आधार व बँक खाते जोडले असणे आवश्यक आहे. आपत्कालीन परिस्थितीत ही सुविधा विशेष उपयुक्त ठरणार आहे. UPIद्वारे रक्कम काढण्याची सोय. आज भारतातून UPI payment सर्वाधिक लोकप्रिय झाले आहे. त्याचा फायदा EPFO सदस्यांनाही मिळणार आहे. नवीन प्लॅटफॉर्मवरून UPI ॲप्सच्या मदतीने PFची रक्कम ट्रान्सफर करता येईल. यामुळे क्लेम करण्याची प्रक्रिया सोपी होणार आहे. ऑनलाईन क्लेम अपडेट व माहिती दुरुस्त करणे. यापुढे खात्यातील नाव, जन्मतारीख यासारख्या चुका दुरुस्त करून EPFO कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. फक्त OTP व्हेरिफिकेशनद्वारे ऑनलाईन बदल करता येतील. तसेच आपल्या क्लेमची सद्यस्थिती देखील थेट मोबाईलवर पाहता येईल. मृत्यू झाल्यास क्लेमची प्रक्रिया सोपी होणार. आतापर्यंत सदस्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना क्लेम मिळवताना अनेक अडचणी येत होत्या. विशेषतः अल्पवयीन वारस असल्यास गार्डियनशिप सर्टिफिकेट आवश्यक असायचे. पण आता नव्या प्रणालीमुळे ती गरज राहणार नाही आणि कुटुंबियांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल. 5. मोबाईलवर अनेक सेवा उपलब्ध. EPFO 3.0 हा पूर्णपणे मोबाईल फ्रेंडली प्लॅटफॉर्म असेल. त्यामुळे सदस्यांना कुठेही कधीही त्यांच्या खात्यातील रक्कम, व्याजाची माहिती व क्लेमची स्थिती पाहता येईल. ही सिस्टम अधिक पारदर्शक आणि सोपी करण्यात येणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.